कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न इतका गंभीर असताना आमचं गांभीर्यानं कुणी पाहायला तयार नाही, कुणी कायद्याचं रक्षण करायला तयार नाही आणि कुणीच कायद्याकडं त्या ठिकाणी गांभीर्याने आणि सक्तीनं वापरायला सुद्धा तयार नाही. महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला गेले त्यावेळेस लोकांच्या लक्षात आलं की सर्वसामान्य ज्यांचं पोट पाठीला चिटकलंय आणि ज्यांना रोजगाराची, काम धंद्याची गरज आहे त्या सगळ्या लोकांना लक्षात आलं आपलं कुणीही नाही. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, राज्याचे मंत्री, आमदार, खासदार हे जर गुंडांशी डायरेक्ट संपर्कात असतील तर कायदा सुव्यवस्थेची त्या ठिकाणी अपेक्षा कुणाकडून करायची? सरकार म्हणजे मायबाप, सरकार म्हणजे त्या राज्याचं रक्षण करता, सरकार म्हणजे इथल्या गोरगरिबांसाठी, सर्वसामान्यांसाठी, जनतेसाठी हे सर्वोच्च असणारं त्या ठिकाणी एक लोकांनी निवडून दिलेलं कुटुंब असतं. पण राजकारणासाठी आणि राजकारणामध्ये त्या त्या भागामध्ये, त्या शहरामध्ये, त्या विभागामध्ये, तालुक्यात, जिल्ह्यात आपली स्वतःची हुकूमत गाजवण्यासाठी या गुंडा फुंडांना हाताशी धरून त्या ठिकाणी राज्यकर्ते जर चुकीचा आणि पदाचा गैरवापर करणार असतील तर काय बोलायचं? मित्रांनो, ह्याच विषयावर आपल्याला बोलायचंय. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. सध्या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न भयानक आहे, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर आहे आणि या प्रमुख मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त तुमच्या फक्त 10 सोशल मीडियावर ग्रुपवर टाका किंवा आपल्या 10 मित्रांना पाठवा, कारण त्या 10चे कधी 100 आणि 1000 होतील. कारण आपण लोकांच्या संपर्कात राहिलं पाहिजे आणि आपल्या विचारांची, आपल्या मतीची माणसं जोडली पाहिजेत. गर्दीपेक्षा आपल्याला दर्दी अपेक्षित आहे, म्हणून मी चर्चा करतोय. सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे सत्तेत आल्यापासून उद्धव ठाकरे साहेब आणि त्यांचे सगळे सहकारी विरुद्ध एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांचे सहकारी असा वाद महाराष्ट्रामध्ये आहे. कारण उद्धव ठाकरे साहेबांची जी शिवसेना आहे त्याला अख्खं भगदाड पाडून शिंदे साहेब भाजप सोबत त्या ठिकाणी सत्तेमध्ये आले. उद्धव ठाकरे साहेबांना सत्तेतून पायउतार केलं, परंतु चांगलं चाललेलं सरकार हे म्हणजे खो घालण्याचं काम किंवा ब्रेक लावून स्वतःच्या गाडीत पॅसेंजर भरण्याचं काम हे शिंदे साहेबांनी केलं आणि हे महाराष्ट्राने पाहिलं.
पण शिंदे साहेब ज्या दिवसापासून मुख्यमंत्री आहेत त्या दिवसापासून आजपर्यंत त्यांचे सगळ्यांसोबत संबंध आहेत. ते वेगळे वेगळे प्रश्न सुद्धा हाताळत आहेत, ते राज्याच्या हिताची चर्चा करतात. परंतु आमच्या महाराष्ट्रातले 5 उद्योग ज्यावेळेस पळून गेले, ज्यावेळेस महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला गेले, त्यावेळेस लोकांच्या लक्षात आलं की सर्वसामान्य ज्यांचं पोट पाठीला चिटकलंय आणि ज्यांना रोजगाराची, काम धंद्याची गरज आहे, त्या सगळ्या लोकांना लक्षात आलं आपलं कुणीही नाही, सरकार आपल्या बाजूने अजिबात विचार सुद्धा करत नाही. एवढं कळतंय न कळतंय आरक्षणाच्या प्रश्नावर त्या ठिकाणी आंदोलनात लाठीचार्ज झाला. एवढंच काय, सध्याची तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न इतका गंभीर आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांसोबत गुंडांचे त्या ठिकाणी संबंध आहेत. हे एवढेच मुख्यमंत्री आहेत का ज्यांचे आता फोटो त्या ठिकाणी संजय राऊत रोज एक फोटो प्रसिद्ध करतायत, हेही तुम्हाला बघायचंय. त्याचबरोबर याच्या अगोदरचे मुख्यमंत्री काय धुतल्या तांदळाचे होते का? पण बघा, कधी पण जो सापडलेला असतो, जो सापडत असतो तोच जगासमोर येतो. जो चांगलं करतो त्याची चर्चा कमी होते, जो वाईट करतो त्याची चर्चा जास्त केली जाते. आता मान्य मुख्यमंत्र्यांचा हा फोटो बघा, हा सुद्धा एक सराईत गुंड आहे, हा सुद्धा कुठंतरी गुंडगिरी करतो. एवढंच नाही, यांच्यावर अत्यंत घाणेरडे त्या ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. येरवडा पोलीस स्टेशन असेल किंवा येरवडा जेल असेल, शहरातले पोलीस स्टेशन असतील किंवा नाशिकचं जेल असेल, मुंबईतलं जेल असेल किंवा कुठल्याही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी कारागृह आहेत, जेल आहेत, त्या त्या ठिकाणी गुंडांचं वास्तव्य आहे आणि यांच्या टोळ्या आहेत. यांच्यातच वाद असतात, यांच्यातच भांडणं असतात, इथपर्यंत ठीक आहे. परंतु हेच गुंड ज्यावेळेस गुंडगिरी संपल्यानंतर किंवा गुंडगिरी आता राजकारणातून करूयात म्हणून ज्यावेळेस ठरवतात त्यावेळेस वेगळ्या वेगळ्या पक्षाशी कनेक्ट होतात. महाराष्ट्रातला एक प्रमुख मुद्दा तुम्हाला माहिती आहे, पुण्यामध्ये सुद्धा बऱ्याच टोळ्या कार्यरत आहेत, ते त्यांचं त्यांचं काम करतात. परंतु राज्याचे म्हणजे उपमुख्यमंत्री असतील, जे की पुण्याचे पालकमंत्री आहेत, त्यांचा चिरंजीव सुद्धा काही दिवसापूर्वी एका गुंडासोबत त्यांची भेट झालीच ना. म्हणजे फक्त मुख्यमंत्री महोदयांना बोलून चालणार आहे का? उपमुख्यमंत्र्यांचं तेच आहे. एका पुण्यातल्याच गुंडांचा ज्यावेळेस म्हणजे त्यांच्या सहकार्याकडून खून झाला, त्याच गुंडांच्या पत्नीला 2 दिवसामध्ये राज्याचे गृहमंत्री भेटायला येतात.
म्हणजे अर्ध सत्ताधारी म्हणजे पक्षातले नेते जर या लोकांच्या कुटुंबाशी कनेक्टेड असतील, तुमची विचारधारा काही असू द्या, परंतु जिवंत माणसं मारणारे आणि ते माणसं कुणी मारलेले असतात हो? हे नातेवाईक आसपासचेच, ह्यांच्या ह्यांच्यातच वाद झालेले असतात. मग हे असे जर फोटो मुख्यमंत्र्यांसोबतचे असतील, वेगळ्या वेगळ्या भागातले हे जर असे सराईत गुन्हेगार असतील, तर मला गुंडगिरीबद्दल किंवा सरकारच्या धोरणाबद्दल चर्चा नाही करायची. मला हेही माहिती आहे, जेवढी मोठी मोठी पद असतात, जेवढे मोठे मोठे नेते असतात, एखाद्या नेत्यासोबत गुंडांचा फोटो प्रसिद्ध केला, 80% त्या नेत्यालाही माहित नसतं हा माणूस कोण आहे. पण त्यांच्यासोबत फोटो काढून ते ज्यावेळेस प्रसिद्ध केले जातात त्यावेळेस तो स्वतःच मार्केटिंग करून घेतो. बघा मी कसा पोहोचलेलो आहे, मी मुख्यमंत्र्यांसोबत फोटोमध्ये आहे, अजून इतर मंत्र्यांसोबत आहे, देशाच्या प्रधानमंत्री असतील, गृहमंत्री असतील, आजपर्यंत एवढे प्रधानमंत्री झाले, केंद्रीय मंत्रिमंडळ असेल, राज्याचे मुख्यमंत्री असतील, त्यांचं मंत्रिमंडळ असेल, हे सगळे जे गावगल्लीतले हिरो असतात, जे सार्वजनिक वातावरण घाण करणारे आणि समाजावर दहशत निर्माण करणारे, दादागिरी निर्माण करणारे, हे सगळे मग पुढाऱ्यांचे फोटो दाखवतात. आता बरेच पुढारी महानगरपालिकेमध्ये 30% तरी गुंडांचा प्रवेश आहे, त्यांनाच तिकीट दिलं जातात, ते दहशतीवर निवडून येतात, नंतर व्हाईट कॉलर होतात, नंतर सत्तेतच येतात. आणि ज्यांना काही माहित नसतं ते मग ज्याला माहित असतं त्याला सुद्धा शानपणा शिकवू शकतात. अशी इतकी भयानक परिस्थिती आहे. पण हे कुठं घडतंय? हे महाराष्ट्रात घडतंय. हे कुठं घडतंय? आता कायद्याच्या राज्यामध्ये चर्चा करतोय आपण, पण कायद्याचं राज्य उरलंय का? पूर्वी आम्ही युपी बिहारचं उदाहरण द्यायचो होतो, काय वाईट परिस्थिती तिकडं, गुंडागर्दी हे ते. महाराष्ट्रात काय वेगळं आहे? उलट आता युपी बिहारचे लोक म्हणायला नको की आमचा महाराष्ट्र होऊ नये. आमदार गोळ्या घालतायत, नगरसेवकाला गोळ्या घालून मारलं जात आहे, पदाधिकारी कार्यकर्त्यांना त्या जळगाव मधली घटना सत्ताधारी पक्षाचा त्या ठिकाणचा कार्यकर्ता आहे, गोळ्या घातल्या गेल्या. काय चाललंय? कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न इतका गंभीर असताना आमचं गांभीर्यानं कुणी पाहायला तयार नाही, कुणी कायद्याचं रक्षण करायला तयार नाही आणि कुणीच कायद्याकडं त्या ठिकाणी गांभीर्याने आणि सक्तीनं वापरायला सुद्धा तयार नाही. निखिल वागळेंचंच प्रकरण घ्या ना, म्हणजे गुंडगिर्दी कशी असते. आज पुण्यामध्ये जर निखिल वागळेंना आणि त्यांच्यासोबत अजून दोघांना गाडीमध्ये गाडी फोडून दाबून मारण्याचा प्रयत्न जर झाला असेल आणि तो माध्यमाच्या माध्यमातून महाराष्ट्रानं पाहिलाय, मग कायद्याचं राज्य राहिलंय का? या विषयावर मुख्यमंत्री महोदय बोललेत, या विषयावर उपमुख्यमंत्री चर्चा करतायत, परंतु त्यांचेच कार्यकर्ते फोडतायत. काय कायद्याचं राज्य?
तिकडे गुंड मंत्रालयात रील्स काढतायत, सगळ्यांना भेटतायत. ही जर परिस्थिती असेल मित्रांनो, तर सर्वसामान्य माणसांनी आपल्या सगळ्या नेत्यांकडून काय अपेक्षा करायच्या? आणि सगळ्यात महत्वाचं, कोणताही नेता जाणीवपूर्वक स्वतः त्या ठिकाणी चुकीच्या लोकांसोबत किंवा कदाचित बदनामी होईल असं कधीच वागत नसतो. तो लोकांच्या नजरेत येत असतो आणि मग त्याची चर्चा होते. सत्तेमध्ये किंवा विरोधकांमध्ये एकमेकाचे वस्त्रहरण करण्याचा प्रकार असतोच, पण सगळ्यात महत्वाचं, राजकारण आता सहज भेटलं आणि कदाचित तो जर वाईट प्रवृत्तीचा किंवा म्हणजे गुन्हेगारी प्रवृत्तीचा माणूस असेल तर साहजिक आहे बदनामी सगळ्यांची होणार. हेच महाराष्ट्रात होत आहे. सगळ्यांकडून एवढीच अपेक्षा आहे की कायदा सुव्यवस्था राखला पाहिजे आणि कायदा सुव्यवस्थेवर लोकांना विश्वास दिला पाहिजे. मी रश्मी शुक्ला मॅडम यांचं पत्र वाचलं, त्याच्यामध्ये त्यांनी आवाहन केलंय महाराष्ट्राला की राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेवरचा लोकांचा विश्वास उडत चाललाय, कारण पोलीस दरबारीच अशा काही चुकीच्या घटना घडतायत. आता लोकांच्या रक्षणासाठी काम करणं गरजेचं आहे, पण हे पोलीस अधिकाऱ्यांना सांगावं लागतं. याचा अर्थ लोकांचा विश्वास हा तुमच्यावरचा कमी होत चाललाय. मग ते नेते असेल, प्रशासन असेल, कुणी असेल, जबाबदारीनं बोललं पाहिजे, वागलं पाहिजे, राहिलं पाहिजे आणि लोकांमध्ये गेलं पाहिजे, एवढीच अपेक्षा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.